आऊत धरासाठी आलो होतो. हे बघा, आऊत धरलं होतं. हे बघा, जुतूनच आहे आऊत. हे बघा, आऊत जुतूनच आहे. तर आलो तुम्ही आऊत धरासाठी, तर कालपासून चालू आहे आपला आऊत. तर आता सकाळी सकाळी मी आलतो, दोन चार तसं हाणले. आणि हे बघा, नुसता घुसळा का वल्ल वल्लच आहे, पाहून घ्या. काय ते काहीच निघत नाही. आता हे तर थोडं बरंच आहे, वल्ल आहे, पण तिकडे की भक्कम गचाट आहे. पा कसा तिकडे गचाट आहे. आता कसं आहे, चालू आहे पाणी. आता पाणी चालू आहे, या झाडामध्ये थांबून आहो आता. एक व्हिडिओ तरी काढा म्हणलं, लाईव्ह म्हणलं, आपल्याला दाखवावं म्हणलं, म्हणून हा थोडंसं मी आता व्हिडिओ आता चालू केला. आता लागला पाणी. आता आता सध्या कसा चालू आहे पाणी, कोणती फवारणी करू देत नाही, कोणतं निंदणे करू देत नाही, कोणतं खुरपणे करू देत नाही, काहीच करू देत नाही. आता का करावं, अशी आता भानगडी आहे आता या पाण्याची. आता मस्त निसर्ग सौंदर्य, जबरदस्त वातावरण आहे, चांगलं पाहून घ्या तुम्ही आता हे. आता पाणी पडत असल्यामुळे तुम्हाला काही जास्त वावरात जाऊन दाखवता येत नाही, दाखवलं असतं पण जे दिसते, दाखवता येते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो फक्त. हे बघा, पाहून घ्या, कसं वाटते सांगा आता हे. तर तिकडे गेलो तर पाणी झालं तिकडे, पाणी चालू असल्यामुळे आता तिकडे त्यांना नाही जमत आता. आता गोष्ट शेतकऱ्याची आता येऊन पडली आता, खराब गोष्टी आहे आता शेतकऱ्याच्या आता. मग आता कामच करू देत नाही. बघा, हे आमचं शेत आहे, कसं वाटते आमचं शेत पाहून घ्या. जबरदस्त आमचं शेत आहे, पण पाणी लागला. आता या झाडाच्या सावलीमध्ये आहे म्हणून फोनले पाणी लागत नाही. बघा, येत आहे आवाज, पाण्याचा आवाज. आता थोडंसं निसर्ग सौंदर्य आहे बा रानातलं, ते तरी तुम्हाला दाखवून द्या म्हणलं. ते तिकडल्या काठन गेलं ना भावांनो, ते तिकडल्या काठनं जबरदस्त रमणीय वातावरण आहे, मनमोहक निसर्ग सौंदर्य आहे तिकडं गेलं तर. तर तिकडल्या काठनं तर आता तिकडं लाईव्ह व्हिडिओ काल कव्हरेज जात नाही. काल मी काही शॉर्ट व्हिडिओ काढले, दाखवायचेच आहे, टाकतो, दुपारी टाकतो, दोन तीन चॅनलवर टाकतो. आता हे थोडंसं काढा म्हणलं, हे बघा कसं वाटते. तुमच्याकडं कसं काय आहे सांगा पाणी. तर आमच्याकडं काही नाही, चेनच पडू देत नाही आम्हाला या पाणी, काहीच करू देत नाही आम्हाला या पाणी. खराब गोष्ट आहे आता आजकाल शेतकऱ्याची. आता इकून तिकून दोन चार दिवस पाणी आला, तर कालपासून लावलं आता कसं तरी डवरण, घुसाळ घसाड केला आता, पण ते असं असतं आता, ते आता घडू देत नाही आता. काल जमलं कसं तरी पण.
या झाडांनी तर हे झाडं आमच्या रानात झाडे भक्कम आहे, झाडाने आहे ना वाराने येऊ देत नाही अजिबात. व्हिडिओ काढा म्हणलं तर फोनमध्ये आपल्या जागा फुल होऊन आहे. जुने पुराणे लई व्हिडिओ सेव्ह आहे आपले, काही टाकायचे आहे, काही टाकलेले व्हिडिओ मी शालट काढण्यासाठी ठेवून देतो तसे. त्यामुळे जागा फुल राहते आपली आणि कामधामं भरपूर राहते, व्हिडिओ काढायला भेटत नाही आपल्याला. शेतीतले काम आहे सध्या चालू, बाया भेटत नाही अजिबात, मजूर भेटत नाही आणि मजुराला पैसाही लागते पुन्हा. आणि घातले मजूर तर पटकन आपले कामं होते, पण भेटायला पाहत नाही मजूर. ज्याचे त्याचेच काम आहे आणि लोक श्रीमंत याच्यात पुन्हा लोक. आपलं का 1.5 एकर जमीन आहे आपली, तर आपल्या जमिनीला लोक येत नाही. तुमची एवढीच जमीन आहे म्हणते, एक दोन दिवसातच तुमचं काम संपते म्हणते. आम्हाला तिकडे भरपूर जमीन आहे म्हणते, ते लोक तिकडेच जाते. गोर गरिबाले कोणीच साथ देत नाही. अशी आता कंडिशन आता गावगाड्यामध्ये राहते. विदर्भातलं जीवन असं राहते आता आमचं. विदर्भातलं असो, महाराष्ट्र कुठलेही असो, आमचेच नाही, आमच्या सगळे जेवढे गरीब लोक आहे आमच्या गावात, तेवढ्याची कंडिशन अशीच राहते. गरिबाच्या कामावर कोणीच जात नाही, श्रीमंताच्या कामावर लोक धावते. असं आहे ते. मग ते लागतं पैसे पचवून तरी चालते त्यानं, पण ते धावते त्या ह्याच्यात. आता का आलो पण काय फुकट गेला आता टाईम, पाणी चालू असल्यामुळे. बघा, बघा कशी वली झाली पराठी, पाहून घ्या. हा काय, पाहून घ्या, वली झाली पराठी. हे बघा, थेंब थेंब चालू आहे, तुम्हाला दिसत असेल पहा, तुम्ही पाहून घ्या, थेंब थेंब चालू आहे पहा. हां, आता या झाडामध्ये असल्यामुळे थोडंसं आता आपल्या फोनमध्ये फोन थोडासा वल्ला होत नाही. खराब गोष्ट आहे आता भावा बहिणींनो आजकाल. आता हे आपले बैल आता मस्तपैकी, हे बघा, बस आमचे बैल आता हे धरलं होतो आहोत. आता घरी जाव, घरी वल्ल होते, काहीच करू देत नाही या काम. अशी आता कंडिशन आहे आता आमची गावाकडली. सांगा कसं आहे तुमच्याकडे पाऊस, आमची पराठी कशी वाटते सांगा. आता डबल तास चांगलं व्हायला लागलं होतं, तुम्हाला दाखवतो पहा. आता हे बघा, हे घुसाळा गेला, या घुसाळ्यात गेला घुसाळा निसता चोपडा चोपडा. त्यानंतर हे काटण हे असे वाहिले होते आणि मग ते काटण वाहिलं होतं. नंतर मंदामध्ये जागा सुटली होती, मोठं तास असल्यामुळे. मंदातलं चांगलं झालं बा डवरण. दुपारी चांगलं झालं होतं दुपारी. आता आज होते म्हणलं मस्त म्हणलं, पण पाणीच लागला. संध्याकाळी थोडंसं पाणी आला. गाव जे होईन ते करून टाकू म्हणलं घुसाळ घासाळ. तर सकाळी आलो मी पटकन, तर सकाळी पुन्हा पाणी लागला आल्याबरोबर. थोडासा होता थेंब थेंब मग सकाळी. आणि आत्ता तर चांगलाच लागला. चांगला म्हणजे शिरवास आहे, काही वल्ल होत ना मग तेवढं काही. पण पराठी वल्ली होते, जागा झाली, जागा तेवटते ना, जागा वल्ली होते, त्यामुळे आता धड काही आपलं आऊत वायना होत नाही आता. आता काही खरं नाही, निराशा झाली. घराकडे जायची आता पाळी आहे आता. अशी आता गोष्ट आता का काहीच घडू देत नाही शेतकऱ्याचं. का म्हणावं आता.
काऊन बैला येऊन पडते का मायावर? हा बैल मयावर येऊन पडते. <laughs> माजकुंडा बैल आहे हा. <laughs> येऊन पडते मयावर. माजकुंडा बैल आहे हा. अशी गोष्ट आहे आता. तो चांगला बैल आहे, तो साधा बैल आहे, तो नाही येऊन पडत. हा ना बाबा, तो चांगला बैल आहे बघा, चांगला बैल आहे, चांगला बैल आहे या. येऊन नाही पडत या. हो, माजकुंडा आहे बैल. <laughs> अशी आता गोष्ट आहे. आता काय मग, खराब गोष्ट आहे भावांनो, खराब गोष्ट आहे. शेतकऱ्याचे जीवन म्हणजे खराब आहे. चला भावांनो, व्हिडिओ येथेच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. नमस्कार.